Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथे धरती आबा जनजाती ग्राम उत्कृष्ट योजनेच्या कॅम्पाचे आयोजन दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले असून संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबरच अनेक आदिवासी समाज बांधवांनी आपली लक्षणीय उपस्थिती नोंदवली होती. देशातील आदिवासी जमातीच्या आर्थिक व सामाजिक विकासाकरिता धरती आबा जनजाती ग्राम उत्कृष्ट अभियान राबविण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सदर योजना माननीय पंतप्रधान महोदयाच्या हस्ते सुरू करण्यात आली असून या योजनेच्या अंमलबजावणीसाठी पंचवीस प्राधान्य क्षेत्रे व सतरा मंत्रालये निश्चित करण्यात आलेली आहेत. या योजनेअंतर्गत नांदेड जिल्ह्याचा समावेश करण्यात आला असून जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील बारा तर हिमायतनगर तालुक्यातील सात गावाचा समावेश आहे. या अनुषंगाने केदारगुडा येथे धरती आबा योजनेच्या कॅम्पचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बरळ शेवाळा येथील मंडळ अधिकारी श्रीमती गोडबोले मॅडम यांनी दिली. या कॅम्प प्रसंगी अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड, मतदान card, ration card, Ayushman Bharat card, जातीचे प्रमाणपत्र, पी एम किसान कार्ड, जनधन खाते, सिकलसेल आजाराची आरोग्य विभागाच्या वतीने तपासणीही करण्यात आली. केंद्र सरकारच्या या उत्कृष्ट धोरणामुळे या योजनेचा गोरगरीब आदिवासी बांधवांना फायदाच होणार असून अनेक कुटुंबाचे जनजीवन उंचावणार असल्याने लाभार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. नुकत्याच केदारगुडा येथे संपन्न झालेल्या धरती आबा जनजाती ग्राम उत्कृष्ट अभियान कॅम्प प्रसंगी ग्राम महसूल अधिकारी एस के घावस, कृषी अधिकारी एस एम संगमवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर मनमोहिनी सूर्यवंशी, पुरवठा अधिकारी सुमन एस कराळे, डॉक्टर रामदास बोदरवाड, डॉक्टर दीपक जीवने, डॉक्टर सिद्धार्थ पोहरे, नंदा मुलगीर, श्रीमती घुले आदी हदगाव तालुक्यातील संबंधित प्रशासकीय अधिकारी हे विशेषतः उपस्थित होते. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.